नमस्कार मित्रांनो, पक्षाचा तालुका अध्यक्ष खून आणि खंडणीच्या गुन्ह्याप्रकरणी गजाआड झालेला आहे आणि या तालुका अध्यक्षाची जी शिफारस पक्षाकडे केली होती तो नेताही खंडणीच्या प्रकरणी आता गजाआड झालेला आहे. जे पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांची सुद्धा या गुन्ह्यांच्या प्रकरणी चौकशी करण्यात आलेली आहे. राज्याच्या युवतीच्या ज्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांची सुद्धा या गुन्ह्याप्रकरणी दीर्घकालीन अशी चौकशी करण्यात आलेली आहे. आणि जे पक्षाचे प्रमुख चेहरा, प्रमुख जे मंत्रिमंडळामध्ये आहेत त्या Dhananjay Munde यांच्यावर सुद्धा राजाश्रय दिला, या खंडणी आणि हत्येप्रकरणी ज्यांची नावं आहेत त्यांना राजाश्रय दिला असा जो आरोप त्यांच्यावर होतोय, एवढे पक्षाची बदनामी होत असताना, पक्षातील नेते कार्यकर्ते गजाआड होत असताना Ajit Pawar मात्र यावर मौन साधून बसलेले आहेत. नेमका Ajit Pawar यांच्या मौनामध्ये नेमकं काय दडलेलं आहे, ते पाठराखण करतायत का त्यांचे हे मौन हकालपट्टीचं सूचक आहे? आणि या प्रसंगी अजित पवारांनी पक्षाचे अध्यक्ष म्हणून समोर यायला हवं, तर Devendra fadnavis समोर येऊन जे काही राष्ट्रवादी Congress पक्षाला डिफेंड करतायत, म्हणजे राष्ट्रवादी Congress पक्ष Ajit Pawar चालवतायत का Devendra fadnavis, तो पक्ष नेमका कुणाचा आहे आणि अजित पवारांच्या मनामध्ये नेमकं काय दडलेलं आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, पक्षाचा एक तालुका अध्यक्ष गजाआड झालाय, त्याच्यावर गुन्हाही कोणता आहे तर खंडणी आणि जी काही हत्या करण्यात आलेली आहे सरपंचाची, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी हा तालुका अध्यक्ष आता गजाआड आहे. आणि हा गजाआड झालेला तालुका अध्यक्ष ज्यांच्या शिफारशीवर त्यांचा मोरख्या म्हणून ज्यांचं नाव आका म्हणून घेतलं जात आहे, ज्यांना जे काही त्यांचे समर्थक त्यांना एक सामाजिक कार्यकर्ता आणि गरीब राजकारणी म्हणून सांगतायत, ते सुद्धा आता गजाआड झालेले आहेत. आणि याच गुन्ह्यांच्या प्रकरणी जे काही जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे, त्यांची सुद्धा चौकशी करण्यात आलेली आहे. आणि जे काही युवतीच्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा दीर्घकालीन अशा चौकशीला सामोरं जावं लागलं आहे.
एवढं घडत असताना सुद्धा अजित पवारांनी बंड जे काही जे काही पक्षाच्या विरोधामध्ये ज्या काही गोष्टी घडतायत, आरोप होत आहेत, पक्षाच्या नेत्यांवर जे काही लांछन लावल्या जात आहे, त्यांना त्यांच्यावर राजाश्रय दिला, या खंडणीखोरांना आणि हत्येतील आरोपींना राजाश्रय दिला म्हणून ज्यांच्यावर आरोप होतोय, एवढं असताना सुद्धा पक्षाची बदनामी होत असताना सुद्धा Ajit Pawar पुढे येऊन बोलायला तयार नाही आहे. नेमकं त्यांचं मौनामध्ये ते मौन काय आहे, त्यांच्या मौनात नेमकं काय दडलंय, ते पाठराखण करतायत का, का त्यांची हकालपट्टी करण्याचं हे सूचक आहे त्यांचं मौन म्हणजे. आणि जर पाठराखण करत आहेत असं जर आपण समजलं तर पाठराखण जर केली असा जर संदेश लोकांमध्ये गेला तर पक्षांवर, त्यांचा जो पक्ष आहे त्या पक्षावर जो खंडणीखोरांना, हत्येतील आरोपींना जो राजाश्रय दिला जातोय असा संदेश जाणार आहे. मंत्र्यांवर त्यांचे आरोप होत आहेत, बिनखात्याचे मंत्री ठेवा म्हणून सुद्धा अजित पवारांकडे आग्रह होतोय, तो भाजपातील लोकप्रतिनिधी करतायत, तसेच त्यांच्या स्वपक्षातील आमदार सुद्धा करतायत. म्हणून आता जो त्यांच्यावर आरोप होतोय त्या आरोपाला जर उत्तर द्यावं ते काय द्यावं, उत्तर दिलं पाठराखण केली असा संदेश गेला तर पक्षाची बदनामी होणार आहे, आणि नाही जर दिलं तरीही जर आपण त्यांची हकालपट्टी करतोय असं जरी त्यांच्या मौनातून सूचक जर करायचं जर झालं तर मग त्यांना जी हकालपट्टी करण्याचा जे काही त्यांचा पक्षांतर्गत बंड झालेला आहे आणि या प्रकरणाला जे ओबीसी विरुद्ध जे काही मराठा असं वळण देण्याचा प्रयत्न होतोय त्याची झळ कुठे लागते की काय, म्हणजे एकीकडे जर पाठराखण करतोय असा संदेश गेला तर पक्ष बदनाम होतोय आणि एकीकडे यांना हकालपट्टी करावी या कार्यकर्त्यांची, या नेत्यांची, पक्षातून काढ काढून टाकावं, त्यांना मंत्रिमंडळातून Dhananjay मुंडेंना बाहेर काढावं, तर ओबीसीचा न्याय जो म्हणून ओबीसीच्या विरोधामध्ये पक्ष जातोय असं म्हणून ओबीसीच्या विरोधामध्ये अजित पवारांना उभं केलं जातंय की काय, म्हणजे एक तर मौन ठेवण्याच्या पाठीमागं ही केलं म्हणजे पाठराखण केली तरी अडचण आहे आणि हकालपट्टी करावी तरी अडचण आहे, म्हणून अजित पवारांनी मौन ठेवलेलं दिसतंय. आणि या मौनामध्ये बघा आश्चर्याची गोष्ट आणखी एक आहे याच्यामध्ये, की हा पक्ष राष्ट्रवादी Congress Ajit Pawar पक्ष चालवतोय नेमकं कोण? कारण पक्षांतर्गत बंड झालं, Chhagan Bhujbal पक्षांच्या विरोधामध्ये मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही म्हणून त्यांनी बंड पुकारलं अजित पवारांच्या विरोधामध्ये आणि ते बंड पुकारल्यानंतर ते शमवण्याचं पुढ Ajit Pawar त्याही वेळी मौन राहिले आणि त्यांचं गाऱ्हाणं ऐकलं कोणी, हे पक्षातलं बंड कोणी शमवलं तर ते देवेंद्र फडणवीसांकडे गेले आणि तिथे बैठक झाल्यानंतर त्यांनी अजित पवारांच्या विरोधात बोलणं बंद केलं. नाही तर तोपर्यंत Chhagan Bhujbal यांचे कार्यकर्ते अजित पवारांचे पुतळे फुकून रिकामे झालेले होते, त्यांना नको ते उपाध्या देऊनही मोकळे झाले होते. मग हे जे पक्षांतर्गत जे बंड आहे ते शमवणे शमवलं कुणी तर ते देवेंद्र फडणवीसांनी. जिथं पक्षाध्यक्ष म्हणून समोर यायला हवं होतं ते समोर आले, ते फक्त एवढंच म्हणाले की हा पक्षांतर्गत आहे, हा जो विषय पक्षांतर्गत विषय आहे, पण पक्षांतर्गत विषय सोडवण्याचं काम देवेंद्र फडणवीस करत असतील तर तो पक्षांतर्गत कसा राहतो. आणि आता देवेंद्र फडणवीस जे काही देवेंद्र फडणवीसांकडे जे काही मागणी केली जाते की न्याय मिळावा, एकीकडे जे Dhananjay Munde आहेत त्यांच्याबरोबर बैठका कुणाबरोबर होत आहेत धनंजय मुंडेंच्या, अजित पवारांच्या बरोबर नाही होत आहेत. त्या बैठका अजित पवारांबरोबर होण्याऐवजी त्या सह्याद्रीवर देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर होत आहेत. म्हणजे आता पक्षांची पक्षाची बदनामी होत असताना सुद्धा मौन आहे, पक्षांतर्गत बंड झालं तरी मौन आहे. न्याय एकीकडे दोन्ही पक्षाला म्हणजे स्वपक्षीयाचं आणि विरोधी पक्ष सुद्धा जे काही अजित पवारांच्या पक्षावर तुटून पडले आहेत त्यांना पूर्णपणे डिफेंड करण्याचं, संरक्षण देण्याचं आणि यातून मार्ग काढण्याचं काम देवेंद्र फडणवीस करत असतील तर अजित पवारांच्या पक्षाचं जे काही नेतृत्व कोण करतंय, नेमकं Ajit Pawar करतायत का देवेंद्र फडणवीस करतायत? म्हणजे बघा आता मग यावरून आपल्याला कळेल की अजित पवारांच्या मौनात दडलंय काय नेमकं. हकालपट्टी करता येत नाही आणि त्यांना पाठराखणही करता येत नाही. पाठराखण करावी तरी अडचण आहे आणि नाही करावी तरी अडचण आहे. म्हणजे धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय. म्हणजे नेमकं अजित पवारांच्या मौनात दडलंय काय आणि भविष्यामध्ये या मौनच त्यांना असं वाटत असेल कदाचित, हे मौनच त्यांना या कठीण प्रसंगातून वाचवू शकतं. कारण पुढे पाठराखण जरी नाही केली त्यावेळी मी मौन राहिलो, पाठराखण केली असंही म्हणता येईल. जर हकालपट्टी झाली, कारण देवेंद्र फडणवीस जे काही निर्णय घेणार आहेत मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना घ्यावा लागणार आहे. पक्ष म्हणून जरी अजित पवारांना घ्यायचा असेल तरी मंत्रिमंडळाचा जो निर्णय आहे पक्षाच्या म्हणजे मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचा धनंजय मुंडेंना, तो Devendra fadnavis घेणार आहेत, अजित पवारांना तो अधिकार नाही आहे. म्हणून मग जर तो निर्णय घेतला गेला जर हकालपट्टीचा, तरी असं म्हणता येईल की ते मौन म्हणजे हकालपट्टीचं सूचक होतं. म्हणजे अजित पवारांना आता या कठीण प्रसंगातून पक्षावर जे काही लांछन उडवलं जात आहे, जे आरोप होत आहेत, जे कार्यकर्ते आणि नेते गजाआड होत आहेत, त्यांच्या त्यावरून या कठीण प्रसंगातून बाहेर निघण्याचा एकच मार्ग दिसतोय, ते म्हणजे मौनम सर्वार्थ साधकम. आपल्याला काय वाटतं, अजित पवारांच्या मौनात दडलंय काय? जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.